आणि हा आहे शिवनेरी किल्ल्यावरचा कडेलोट टोकाकडे जाणारा रस्ता. आणि आता आपण चाललो आहे कडेलोट टोकाकडे. स्वराज्याचे गुन्हेगार, माता बहिणींना अत्याचार करणारे, त्यांना याच ठिकाणाहून ढकलून देऊन त्यांना शिक्षा दिली जायची. आता मित्रांनो, तुम्हीच विचार करा, आजच्या युगात किंवा आजच्या परिस्थितीत असे कोणते देशाचे गुन्हेगार आहे का ज्यांना या टकमक कड्यावरून लोटून दिले पाहिजे? किंवा आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर आज कोणाकोणाला छत्रपतींनी या टकमक कड्यावरून ढकलून त्यांना शिक्षा केली असती? बोलायला हरकत नाही, सांगायला हरकत नाही. आजची एकंदर राजनैतिक परिस्थिती बघून आणि जे काही चाललं आहे एकंदर संपूर्ण देशामध्ये,
युट्यूबमध्ये टाकणार आहे
कोणाला
आपल्या युट्यूबमध्ये
शिक्षा केली असे आज छत्रपतींनी?
कोणाला?
आणि आपण आता जवळ चाललो आहे कडेलोट टोकाकडे. हा तो रस्ता आणि शिवनेरी किल्ल्यावरून बघा हे शहर दिसतंय. याला खरं तर असं वाटतं ना की हे जे आहे ना मंत्रालय, मुंबई, नागपूर, इथे विधानसभेचे अधिवेशन होतं, हे सगळे अधिवेशन ना रायगडावर शिवनेरी किल्ल्यावरच ठेवायला पाहिजे. आणि सगळे नेते ना, आमदार, खासदार, त्यांना जरा ना गड चढायला लावले पाहिजे, तेव्हा त्यांना कळेल स्वराज्याची किंमत आणि स्वातंत्र्याची किंमत आणि काय बलिदान केलं आहे छत्रपती शिवरायांनी आणि त्याच्यासोबतच्या मावळ्यांनी. हे गड किल्ले चढल्याशिवाय हे स्वातंत्र्याचं महत्त्व ना या आमदार खासदारांना कळणार, ना जी स्वराज्यातली किंवा देशातली जी लोक आहे, जनता आहे महाराष्ट्रातली, त्यांनासुद्धा एक गड किल्ले चढल्याशिवाय स्वातंत्र्याचं महत्त्व नाही कळणार. इथे एकदाच गड चढायचं आता पार लोक धापा टाकताय आणि तेव्हा मावळे पळत पळत सर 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 गड सर करायचे. हां, आणि आला आता टकमक कडा, कडेलोट कडा जवळ.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना हे जे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे ना, या निसर्गाने, या पर्वतांनी त्यांना एक प्रकारे प्रेरणा दिली. शिवाजी महाराजांनी एक बळ दिलं, शक्ती दिली की बाळराजे शिवबाराजे, तुम्ही लढा स्वातंत्र्यासाठी, तुम्ही लढा स्वराज्यासाठी, तुम्ही युद्ध करा देशातील मायमाऊलींसाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकरी रयतेसाठी तुम्ही युद्ध करा.
इकडं बघ ना कसं दिसतंय.
तुमच्या सोबतीला हा सह्याद्री आहे. आणि खरोखर या सह्याद्रीने छत्रपतींना खूप मदत केली आणि छत्रपतींनी सुद्धा खूप प्रेम केलं ह्या गडकोटांवर, किल्ल्यांवर. आपण सुद्धा ना या गडकोटांची किंमत करा. गड किल्ल्यांवरून दारू पिणं, गुटखा खाणं हे शोभत नाही छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या लोकांना आणि एकंदरच या अखंड हिंदुस्थानमध्ये जे कोणी लोक आहे जे छत्रपतींना चांगलं ओळखता, गडकिल्ल्यांचं पावित्र्य आपण ओळखलं पाहिजे. आणि हा आहे, हाच तो आणि हाच तो टकमक कडा कडेलोट. या ठिकाणावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे स्वराज्याचे गुन्हेगार त्यांना या ठिकाणाहून ढकलून द्यायचे आणि इथून त्यांना डायरेक्ट द्वार राहायचं नरकाचं, कारण स्वर्गात त्यांना कोण घेणार आहे एवढं स्वराज्यद्रोह केल्यानंतर. बघा हा टकमक कडा दिसतोय ना, माझा मोबाईल पडला नाही बरं, नाही तर मोबाईल जायचं डायरेक्ट वर. बघा अशी शिक्षा राहायची इथून. 2-3 भ्रष्टाचारी आमदार लोटले ना, महाराष्ट्र स्वतःसारखा सरळ. 2-3 खासदार लुटून द्यायला पाहिजे याच्यावरून भ्रष्टाचारी, देश स्वतःसारखा सरळ होऊन जाईल. पण आजकाल ना कडेलोट तर विषय सोडा, पक्षामध्ये घेऊन स्वतःबरोबर घेऊन सध्या शुद्धीकरण चालू आहे आणि भोळी भाबडी जनता त्यांना वाटतं विकास चालू आहे. इकडून जर बघितलं डायरेक्ट स्ट्रेट कडा आहे, सरळ कडा, वरून पडलं का खाली डायरेक्ट मोक्ष. सुंदर छत्रपती शिवाजी महाराज असा राजा होणे नाही. कुशाग्र बुद्धिमत्ता, अत्यंत दूरदृष्टी. भाग्यवान छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्यांच्या हिंदू भूमीत जन्म झाला. परंतु एक खंत वाटते का आजची पिढी ठोस असं काही करू शकत नाही, ना देशासाठी ना समाजासाठी. फक्त शिवाजी महाराजांच्या नावाने फक्त घोषणा देतो आहे, बाकी विशेष काही होत नाही, त्याची एक खंत आहे.
हरिओम नारायण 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 नारायण. या कधीतरी आपल्या घरातल्या कुटुंबातील सदस्यांना घेऊन, लहान मुलांना घेऊन दाखवताना जरा गड किल्ले. महाराष्ट्रामध्ये विशेषतः आई वाढल्यानंतर लहान बाळ जर कोणा ओळखतं ना, ते छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतं. ते झालं फोटो ओळखणं. हे शिवाजी महाराज जाणून घ्यायचे असेल, गड किल्ले फिरले पाहिजे, इतिहास जाणून घेतला पाहिजे.
इथं बरं पाणी आहे. पाऊस आलेला ना.